आपल्या देशात दोन हजार चोवीसला अठराव्या लोकसभेची निवडणूक होत आहे. भारत हा जगातला सर्वात मोठा लोकशाही मानणारा देश आहे आणि या निवडणुकीमध्ये सत्त्याण्णव कोटीपेक्षा जास्त मतदार मतदान करणार आहेत. तर साधारणपणे सातशेच्या दरम्यान पक्ष या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या कालावधीमध्ये उमेदवारांची निवड, उमेदवारांचा प्रचार, प्रशासकीय यंत्रणा या बाबतीमध्ये सातत्यानं काही रंजक आणि गमतीदार अशा प्रकारच्या घटना, घडामोडी, प्रसंग घडत आहेत. तेव्हा यावरती एक विनोदी ढंगामध्ये भाष्य करणारं निवडणूक रंग नावाची व्हिडिओ मालिका आपण या निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरू करणार आहोत. तेव्हा हे निवडणूक रंग उमेदवार असतील, प्रचारक असतील किंवा सामान्य नागरिक असतील किंवा प्रशासन हे आपापल्या परीनं ह्या निवडणुकीमध्ये रंग भरतच आहेत. या दृष्टीनं एक किस्सा सांगण्यासारखा आहे. बिहारमधले एक इच्छुक उमेदवार हे दिल्लीमध्ये पोहोचले. आता हे जे इच्छुक आहेत त्या पत्रकारांनी त्यांच्याबद्दल अशी आठवण सांगितलेली आहे की हे इच्छुक खाजगी क्लासेस चालवतात आणि ते सगळ्यांना सांगत होते की मी पन्नास लाखांची कार घेऊन फिरतो, त्यामुळे मला भाजपच्या उमेदवारीसाठी अमित शहांना भेटायचं आहे, किंबहुना मी एक वेळा भेटलोय असाही दावा त्यांनी केला. तर पत्रकारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा आहेत त्यांना भेटा. तर एक कारवाले शिक्षक असं म्हटले की जे पी नड्डांना भेटून काही उपयोग नाही, कारण सगळं अमित शहांच्या हातामध्ये आहे. पुढे त्यांनी अशी पुस्ती जोडली की अमित शहाने उमेदवारी दिली नाही तर माझा मी स्वतंत्र पक्ष काढेन, मी काही निवडणुकीसाठी भाजपवरती अवलंबून नाही, पण मी निवडणूक लढवणार हे नक्की. तेव्हा असे अपक्ष उमेदवार सगळीकडे गंमत करत असतात. अगदी आपल्या हातकणंगले मतदारसंघामध्ये देखील एका अपक्ष उमेदवाराचं नाव हंबीरराव आहे, त्यामुळे त्यांना हातकणंगल्याचा विषय गंभीर पण हंबीर आहे खंबीर असं सांगत आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे. आता सामान्य अपक्ष उमेदवार जसे निवडणुकीची रंगत वाढवतात तसंच अभिनेते देखील आपापल्या परीनं या ठिकाणी निवडणुकीमध्ये गंमतदार प्रसंग देत असतात.
आपल्याकडे चिरतरुण अभिनेता म्हणून देवानंद सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या देवानंद सिने अभिनेता देवानंद यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिले. ह्या आत्मचरित्राचं नाव आहे रोमान्सिंग विथ लाईफ. आता हे जे आत्मचरित्र आहे हे दोन हजार सात साली पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये हे आत्मचरित्र प्रसिद्ध झालं होतं. तर हे देवानंद हे जे आहेत हे आणीबाणीमध्ये काँग्रेसच्या विरोधात गेले आणि त्यांनी जनता पार्टीला पाठिंबा दिला. पण देवानंद यांच्या अपेक्षेप्रमाणे जनता पार्टीत काम चालत नव्हतं. लवकरच जनता पार्टीत फाटाफूट झाली. मग फाटाफूट झाल्यावर यांनी अभिनेते संजीव कुमार, धर्मेंद्र, शत्रुघ्न सिन्हा, हेमा मालिनी यांना आपल्यासोबत घेऊन एक नवा पक्ष काढला. या नव्या पक्षाचं नाव होतं नॅशनल पार्टी ऑफ इंडिया, अर्थात शॉर्ट फॉर्म होता एन पी आय. आता हा पक्ष स्थापन झाला तेव्हा अभिनेते देवानंद हेच या पक्षाचे अध्यक्ष होते. आणि या पक्षानं एकोणीसशे एकोणऐंशी साली मुंबईला शिवाजी पार्कमध्ये मोठी रॅली काढलेली होती. या पक्षाचा मुख्य हेतू होता की राजकारण्यांना धडा शिकवणे. म्हणजे देवानंद यांना असं वाटत होतं की तामिळनाडूमध्ये अभिनेते एम जी आर यांचा पक्ष चालतो, मग आपला का चालणार नाही. मग त्या काळामध्ये त्यांचे बंधू विजयानंद, आपले मराठीतले प्रसिद्ध दिग्दर्शक व्ही शांताराम हे अभिनेते देखील सहभागी झाले होतेच. पण बौद्धिक वर्तुळातले नानी पालखीवाला, विजयलक्ष्मी पंडित यांनीही या पक्षामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. अर्थात त्यांनी दोघांनी पण, नानी पालखीवाला आणि विजयलक्ष्मी पंडित यांनी लोकसभा निवडणूक लढवायला नकार दिला. हा जो देवानंद यांचा नॅशनल पार्टी ऑफ इंडिया नावाचा पक्ष होता, ह्या पक्षाची भूमिका अशी होती की गरिबी हटली पाहिजे, बेरोजगारी दूर झाली पाहिजे, देशातली निरक्षरता संपूया, भ्रष्टाचाराविरुद्ध धर्मयुद्ध पुकारूया आणि समृद्ध आणि विकासाभिमुख समाजाला चालना देऊया. अर्थातच देशाच्या राजकारणामध्ये अभिनेते देवानंद यांचा हा नॅशनल पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे हा फार काळ प्रभाव टाकू शकला नाही. हळूहळू हा पक्ष लोप पावला. त्यानंतर आपल्याला महिलांच्या मतदानाचं आपल्या देशाचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या देशामध्ये घटनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि सर्वच महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. यामध्ये इतर देशातल्या युरोपियन राष्ट्राप्रमाणे मतदानाच्या अधिकारासाठी आपल्या महिलांना संघर्ष नाही करावा लागला. पण आपली जी पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली, ह्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जवळजवळ अठ्ठावीस लाख महिलांची नावं मतदार यादीतनं वगळण्यात आली. आता एवढ्या मोठ्या संख्येने ही नावं का वगळली? तर ह्या महिलांची नावं नोंदवताना त्या महिलेचं नाव देण्याऐवजी ही अमक्याची बायको, तमक्याची बहीण, अमक्याची सून, तमक्याची सासू अशी नाव नोंदणी करण्यात आलेली होती. आता या पाठीमागचं कारण कदाचित पुरुषप्रधान संस्कृतीमुळे काही महिलांनी नाव सांगितलं नसेल किंवा कुटुंबातल्या लोकांनी सांगू दिलं नसेल. कारण महिलांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून एकोणीसशे सतरापासून थिओसॉफीच्या Annie Besant, Margaret Cummins, Dorothy Jivandas, Sarojini Naidu यांचा आग्रह होता. आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला जेव्हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आला त्यावेळेला महिलांना हा अधिकार मिळाला. हे तसं बघायला गेलं तर पहिल्या निवडणुकीमध्ये अठ्ठावीस लाख महिलांना अशी चुकीची नावं दिल्यामुळे मतदार यादीतनं वगळलं. पण आपल्याकडे आपल्या देशामध्ये पहिली निवडणूक लढवण्याचा मान जो आहे, पहिला महिला उमेदवार ह्या कमलादेवी चट्टोपाध्याय या पहिला महिला उमेदवार म्हणून उभा राहिला होता. आता देशामध्ये महिलांच्या मतदानाचा भाग आपण बघितला, तसंच दुसऱ्या बाजूला यावर्षी आपल्या देशामध्ये जे नव्यानं मतदार नोंदवलेले आहेत त्यांच्यासाठी सरकार आणि निवडणूक आयोगानं एक खास अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानाचं नाव आहे मेरा पहला वोट देश के लिए. आणि या मेरा पहला वोट देश के लिए या मोहिमेचा प्रचार करण्यासाठी गाणी, पथनाट्य, व्हिडिओ असे प्रकार सुरू आहेत. हे दोन प्रकारामध्ये केलं जातं. म्हणजे पहिल्यांदा आगाऊ नोंदणी, ॲडव्हान्स रजिस्ट्रेशन, हे साधारणपणे सोळा ते सतरा वया सतरा वयोगटातल्या मुलांची अठरा वर्ष होण्यापूर्वी आधीच नोंदणी केली जाते. म्हणजे या ॲडव्हान्स रजिस्ट्रेशनमध्ये ज्यांची नोंदणी केलेली आहे त्यांचं वय अठरा झालं की त्यांच्या नोंदणीवरती शिक्कामोर्तब होतं. तेव्हा या मोहिमेचा प्रचार करण्यासाठी निवडणूक आयोगानं पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. छोटे छोटे सहा प्रकारचे खेळ विकसित केलेले आहेत. कारण कोणत्याही काळात कर्णधारपद हे साधारणपणे तरुणाईकडे किंवा युवा वर्गाकडे असतं आणि म्हणून तरुणांना प्रेरित करण्यासाठी निवडणूक आयोगानं एक गाणं देखील तयार केलेलं आहे. म्हणजे मतदान म्हणजे स्वातंत्र्याचा पुरस्कार आणि लोकशाहीचा संस्कार ही या ठिकाणी निवडणूक आयोगाची भूमिका आहे. अर्थात याचं सुतोवाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात कार्यक्रमामध्ये केलेलं होतं. आता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला राजीव गांधी पंतप्रधान असताना एकोणसत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार अठराव्या वर्ष अठरा वर्षे वयाच्या लोकांना, तरुणांना, तरुणींना हा मताचा अधिकार मिळालेला होता. आता या प्रक्रियेमध्ये आपल्या देशामध्ये जवळजवळ एक कोटी पंच्याऐंशी लाख एवढे नऊ मतदार या ठिकाणी नोंदवलेले आहेत. तेव्हा या नऊ मतदारांच्यासाठी म्हणून जाणीव जागृती म्हणून मेरा पहला वोट देश के लिए हा उपक्रम राबवता येत आहे. आता निवडणुका म्हटलं की निवडणूक लढवणाऱ्या पक्षांना कुठली ना कुठली लोकप्रिय घोषणा ही द्यावी लागते. तसं आत्तापर्यंतच्या निवडणुकामध्ये आपल्या देशामध्ये अनेक लोकप्रिय घोषणा झाल्या. उदाहरणार्थ एकोणीसशे एकाहत्तरला इंदिरा गांधी यांनी गरिबी हटावची घोषणा दिली. पुढे याच गोष्टीचं रूपांतर गरिबी हटाव देश बचाव या घोषणेमध्ये झालं. इंदिरा हटाव देश बचाव हा पुढे आणीबाणीच्या काळामध्ये विरोधकांनी नारा दिला होता. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला चिक्कमंगळूरमधनं जेव्हा इंदिरा गांधींनी निवडणूक लढवली त्यावेळेला एक शेरणी सौ लंगूर चिक्कमंगळूर चिक्कमंगळूर अशी काँग्रेसची घोषणा होती. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा या घोषणेच्या माध्यमातून राजीव गांधींनी त्यावेळच्या लोकसभेमध्ये पन्नास टक्के मतं मिळवून पाचशे दहापेक्षा जास्त जागा जिंकलेल्या होता. तर एकोणीसशे शहाण्णवला बारी बारी सबकी बारी अब की बार अटल बिहारी ही भारतीय जनता पक्षाची घोषणा होती. अटल बिहारी वाजपेयी हे अशा प्रकारच्या घोषणा निर्माण होतील असं सहज आणि सोपं बोलत, उदाहरणार्थ मुंबईच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिवेशनामध्ये अटल बिहारी वाजपेयी असं म्हणाले होते की अंधेरा हटेगा सूरज निकलेगा भाजप जीतेगा. तेव्हा या पद्धतीनं कायम या प्रकारच्या घोषणा आपल्याकडे असतात. लालबहादूर शास्त्रींच्या काळामध्ये जय जवान जय किसान ही घोषणा होती. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अटल बिहारी वाजपेयींनी ह्या घोषणेमध्ये थोडा बदल केला, जय जवान जय किसान जय विज्ञान अशा प्रकारची घोषणा केली. तर दोन हजार चार साली काँग्रेसची घोषणा काँग्रेस का हात आम आदमी के साथ अशा प्रकारची होती. म्हणजे भारतीय जनता पक्षानं एकेकाळी इंडिया शायनिंग आणि फिलगुड या प्रकारच्या घोषणांचा मारा सुरू केला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षामार्फत मोदींची गॅरंटी हा विषय चर्चेत आहे. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा मगाशी मी उल्लेख केला, त्यावेळेला इंदिरा गांधींच्या निधनानंतर सहानुभूतीच्या लाटेवरती स्वार झालेल्या राजीव गांधीसाठी राजीव गांधी आएंगे नई रोशनी लाएंगे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जात होत्या. तेव्हा आज मित्रो, आपण ज्या प्रकारचे निवडणूक रंग ह्या व्हिडिओ मालिकेसाठी निवडणुकीच्या कालावधीमध्ये वेगवेगळे किस्से पाहिले, तर निवडणुकीच्या काळामध्ये आपली निवडणूक रंग ही व्हिडिओ मालिका सतत सुरू होणार आहे, सुरू राहणार आहे. तरी आपण आपले व्हिडिओ चॅनल आहे ते सबस्क्राईब करा ही विनंती.